बासी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस ऑगस्ट ला एकवीस आठ ला दोन हजार पंचवीस ला इन्फॉर्मेशन भेटला भेटलं की गांजाच सप्लाय तिथून होणार आहे म्हणून तर ते आमचं ठाणेदार एपीआय ढेरे आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन त्याचा पंचनामा करून तिथं ट्रॅप लावायचं पूर्ण तयारी करून तिथे ट्रॅप लावले जसं बोरगाव ते अंगरगाव ते गावाचं रोडमध्ये त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे तिथून ते दे, गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं त्यांनी तिच्यासोबत तिथं गेले थे थे था ते ते द्रावर, द्रावर होते फाटामध्ये ते तिथे ट्रॅप लावून थांबले होते तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार ते एक साईड रोड होतो तिथं साईड रोडला त्यांना संशयित आल्या तिथं जाऊन त्यांनी चेक केले चेक केल्यानंतर त्यांना दोन ट्रक आणि एक फोर व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं त्यांना सापडले तर त्यांनी चेक केले ते ड्रायव्हर ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लिनर्स एक ट्रक टू दुसरं ट्रक काही शिफ्टिंग करत होते तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले तिथं आणि नंतर ते बाकी मार्च केल्यानंतर त्यांना गांजा सापडला त्यांना थोडा डाऊट होता की शंभर दोनशे किलो असं असतील बट त्यांना पूर्ण सा अ, अ, वे, वे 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 टल, ट्रक भरून गांजा सापडला तर त्याचं पुढचं कारवाई ते जप्ती करून सगळं कारवाई केलेली आहे आणि त्याचं पूर्ण ते पूर्ण वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर सहाशे ब्याण्णव किलो गांजा टोटल दोन आयसआर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलं आहे टोटल एक लाख एक कोटी पन्नास लाख प्लस गाडी कंट्रिमती मुद्देमालला मिळून एक कोटी साठ लाख असं पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे आणि त्याचा पुढचा आम्ही तपास आता पुन्हा त्यांना सांगितले होते त्या अनुषंगाने चार टीम्स केलेले आहे खास करून हे दोन्ही ड्रायव्हरचे आम्ही डिटेल्स घेतले होते एक आरोपी कुश बांगर हे वरगावचं साहेब ते आम्हाला आणि तिथं मध्ये अजूनही आरोपी कोण कोण आहे ते निष्पन्न झाले त्या अनुषंगाने आमचं बारशीचं टीम बार्शी शाहरचं पण डिटेक्शन टीम आणि एसडीपी त्यांचा टीम केले आहे आणि बार्शी तालुकाचं टीम प्लस एल सी बी असं चार टीम टोटल वेगवेगळ्या आरोपी शोधण्यासाठी धरले आताच सेकंड आरोपी जे दुसरा ड्रायव्हर होता हे गाडी तर दुसरं गाडी भरत होते ते ड्रायव्हर आताच ताब्यात घेतलेले आहे अजूनही आणलं नाही आहे ते, तर तेही इनॉगेशन करून बाकी आरोपी निष्पन्न करायचं आहे खास करून आम्हाला इथे माल कुठून आलं मूळ कुठं आहे बाहेर राज्यातलं असतील असं आमचा डाऊट आहे तर इथून इकडं कसं आलं आहे कोणतं रूटनी नाही आले तर आम्ही पूर्ण टोल आणि ते सगळं चेक करतो त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे सेकंड हे इथून इथं गाडी शिफ्टिंग करून दुसरं कुठं जात होते त्याचा समोरचा आरोपी कोणी बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकवेजेस असं टेक्निकल टर्म आहे हे आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्याचा लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय करत होते फारशी शहरमध्ये असतील त्या इथं लोकल अ, लोकल लेवलमध्ये अजून कोण इन्वॉल्ड आहे आणि मेन सूत्रधार त्याचा कोण आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे काही आरोपी निष्पन्न आहे मी सी डी आर असतील बँक अकाउंट डिटेल्स कोणत्या कोणत्या ट्रान्झॅक्शन झाले आहे फक्त गाडी हायर केलेली काय आणि हे कधीपासून इन्वॉल्ड आहे त्याचा अगोदर पण काही असं गांजा आलेले काय एवढं मोठ्या प्रमाणात आणि इथं लोकल मध्ये कुठं सप्लाय होते त्याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे पूर्वी बार्शी शहरामध्ये ड्रग्स सापडलेले होते तर, तर ते प्रकरण आणि हे प्रकरण तरी मिळतं जुळतं काही दहा किती आहेत असं काय वाटतंय का, का नाही ते एमडीचा होतं जे एमडीचं ते खास करून बार्शी टू परांडा परांडाचे काही आरोपी होते सात आठ आरोपी बरंडाचे होते आणि बार्शी मध्ये ट्रान्झिट इथून घेऊन जात होते इथे एक ट्रॅक लावून ते केले होते ते एमडी ड्रग वेगळा केस आहे ते आरोपी आणि हे आरोपी बोलले की एमडी ड्रग चे जे आरोपी होते ते पूर्ण महाराष्ट्रभर गाजला आणि चांगल्या प्रकारे प्रकरण पकडलं असं देखील झालं परंतु तेच आरोपी सर एका महिन्यामध्ये सुटले याबाबत काय म्हणणं नाही त्याचा त्याचं आम्ही कडक सेक्शन मेन जे आरोपी आहे अजूनही फरार आहे जे तीन मेन आरोपी होते आता टोटल नऊ आरोपी भेटले ना चौदा होते टोटल आरोपी त्याच्यामधले तेरा पकडले होते आणि एक फरार आहे हा एकच फरार आहे तर तेरा आरोपी मध्ये आम्ही ऑलरेडी सूचना आहे की नवीन केस असते याच्यामध्ये बेल लवकर सरासर होत नाही आणि ते आम्हाला प्रूव्ह करायला लागते की याच्यामध्ये गँग आहे गँग ऑपरेट करताय तर ते प्रूव्ह झालं तर आम्ही याच्यामध्ये मोठ्या पण लावायचं तजवीज ठेवलेलं आहे बाराशे शहरामध्ये अशी चर्चा चालू आहे परिसरामध्ये या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप होऊ नये आणि मुळापर्यंत पोहोचून संबंधितांवरती कडकाय होईल बरोबर त्यासाठीच मी एकदा व्हिजिट करून हे जे डिटेल आहे सी डी आर असतील याच्यामध्ये कोण कोण आहे संपर्क कोणाकोणाचा आहे आ, तर हे सगळं डिटेलमध्ये टेक्निकली आम्ही चेक करून हे सर्व खोला तर आम्ही जाणार आहे कोणाचाही हस्तक्षेप असतील या कोणाच्याही दबाब्यात दाबण्यासाठी प्रयत्न होणार नाही कारण बार्शी बार्शी परिसरामध्ये गुटखानी अवैध वगैरे बऱ्यापैकी कारवाई आहे परंतु मॅन पॉवर कमी करते तर बार्शी तालुका पोलिस ठाण्या शहर शिहार पोलीस स्टेशनला आणखीन एक स्वतंत्र टीम कशी काही मॅन पॉवर आपल्याकडून काही प्रोव्हित करता येईल का हो आता तेच सगळं ठाणे सांगितलं की त्यांना आता लास्ट जनरल ट्रान्सफर मध्ये बऱ्यापैकी मॅन पॉवर आहे काही लोक नवीन दिलेले आहेत ते त्यांना डिटेक्शनमध्ये असतील कारवाई करणे ह्याच्यामध्ये त्यांना दे, ट्रेन ट्रेनिंग चालू आहे तसंच आम्ही सायबर सायबरसाठी खास सा लोकांना दिलेले आहेत प्रत्येक गोष्टी आम्हाला सायबर लिंक असते की सी डी असतील टोलमध्ये कसं डेटा काढायचं कुठून काही लिंक करायचं त्याच्यासाठी आम्ही टेक्निकल टीम पण केलेले आहे जेणेकरून हे जे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना मदत होईल नक्की त्याचा न स्ट्रेंथनिंग म्हणजे नवीन टीम करणे आणि त्याला स्थापन करणे ह्याचं चालू चालू आहे काम गांजा बार्शे सारख्या एवढ्या ग्रामीण भागात सहाशे किलो पर्यंत जर गांजा असेल तर त्याचं सिंडिकेट कुठे इथे आहे का किंवा ह्या संदर्भात कुठपर्यंत आहे आता हे जे ड्रायव्हर आणि मालक आहे त्यांनी इन्फ्रॉगेशन केलंय त्याला खूप काही माहिती आहे असं दिसून येत नाही तर मेन सूत्र वेगळं असतील की आता एवढा गांजा इथं कुठे महाराष्ट्रामध्ये मध्ये नाही ते बाहेर राज्याचा एक्झॅक्टली कुठून आले त्याचं कसं ट्रान्सपोर्ट हे हेच ट्रकनी आले का दुसरं ट्रक चेंज केले का त्याचं सगळं पूर्ण आम्हाला अजून इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे त्याचं अपडेट तुम्हाला नक्की आम्ही देऊ जी कारवाई झाली पहिलीच कार म्हणजे पहिल्यांदाच ट्रक आली होती त्यापूर्वी या भागात आल्या होत्या काय माहिती मिळते हे पहिल्यांदाच आले होते एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढं आलं नाही आहे नाही तर ते काही ना काही क्लू भेटले असते बट हे पहिल्यांदा आलेले असं त्या आरोपी सांगतो त्याला त्याच्या काही रेकॉर्ड पण नाही आहे आता एक आरोपी अटक फरार झालेले आहे झाले पण आम्हाला अटक आहे आता टोटल दुसरा आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याचा इंट्रोगेशन करून आज अटक प्रोसिजर होऊन जाईल तर वार्षिक आणि रस्त्याच्या बाबतीत शेतकऱ्यांनी संबंधित

त्याविषयी म्हणजे नाही प्रेस कॉन्फरन्स होती त्या टाइम आले होते असतो तुम्हाला डिटेल्स म्हणजे तपास सर्व काय होऊन येते वाहनांचा काय तपास ऑफिस मध्ये भेटून देऊ